तू मेरे काम काम पे आते इंटरव्यू लेना पड़ता है पहले मेरे को. डॉक्टर बोलेगा किधर है तेरा, किधर है, किधर है, क्या है, तो बताना आना चाहिए तुमको. इंटरव्यू लेता हूँ मैं, समझा क्या? फिर काम को रखता है. चलो ना, बाहर निकल, चलो सब. इंटरव्यू लेना पड़ता है मेरे आदमी, मेरे आदमी.
ऐक की, तुला पण किडनी आहे का नक्की तुला? कुठे कुठं कुठं
किती?
कुठं म्हणते ते? इथं म्हणते किडनी, इथं हार्ट. कुठे आहे तुझी किडनी?
हार्ट.
ठीक से दिखा. नाही नाही, हसू नका. ठीक से दिखा, ठीक से दिखा, ठीक से बैठ.
हार्ट किधर है? किडनी, लिवर.
फिर बरं, बाहर क्या है?
सुन तोरा.
ए, चल.
जायचं.
हा. नुसतं हिंडायला पाहिजे गावभर, गावभर हिंडायचं नुसतं. हाय हाय, हा आहे माझा ब्लॉग, हा आहे माझा प्रतीक मामाचा ब्लॉग. कसा निघतोय? चला, हा बस झालं, चला चालू, चलो चलो.
यो चला, तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आपण चाललेलो आहे. आद्या, मम्मी, भैया, कुठं चाललोय आपण?
हे साडी घेऊ करते द्यायला.
नाही, राहू दे आता. चला बघू आपण कुठं चाललोय, कळलंच तुम्हाला पुढं. चलते आगे.
लोणीला पण येऊ ना जाऊन तसंच. होय दादा, लोणीला रायवाडीला तिकडे.
नाही नाही नाही. ये देखो, हम जा रहे हैं और हमारे साथ बैठा है हमारा गोटिया. गोटिया कैसा आवाज लग रहा है?
क्या कर रहा है?
मन मन परत एकदा मन. आद्या, और बघ, और बघ.
तुम्ही अर्धा
गोट्या म्हणलं, गोट्या म्हण, गोट्या.
गोटिया.
गोटू.
खाली घ्यायला पळत.
पडशील.
आद्या कशी बसली हा गाडीत? मला लय शांत बसती.
तसं बघते पुढं.
हं?
चिकलू कुठं?
चिकलू उठला, सकाळ झाली.
चिकलू म्हणलं हसते बरं का आता.
बुलेटचा आवाज हा, तिकडे बघते.
आद्या कुठे चालली?
आद्या चालली फिरायला. चला.
आद्या चालली मम्मी.
तर आपण आलेले महादेव ज्वेलर्सला आणि मम्मी चाललेली आहे गोल्ड, आपलं गोल्ड संकेतचं लग्न आहे त्याच्यामुळं गोल्ड बुकिंगला. तर आपली आद्या इथं बसलेली आहे. आद्या, आपण गाडीत बसलेलो आहे आद्याला घेऊन. आद्या, यू यू.
हातात
काय पाहिजे बाटली तिच्या हातात.
धर बाटली.
तर अशा प्रकारे बसलेलो आहे आपण गाडीत. ते पाडेल त्यातलं सगळं बाहेर भैया. अरे बॉटल दे त्याच्यामुळे म्हणलं.
धर.
असं काय ना काहीतरी पाहिजे तिला हा?
चल नाही, जरा मोठाच लागतो. लयच येतं जरा.
चिकलू चिकलू बघ. लय चिकलू चिकलू. कुठं बसायचं? बसायचं चल जा जागा. तुला किती जागा लागते तर गरम झालं तिला. चिकलंय का चिकलंय?
आपल्याला आपले आता क्लासमेट भेटले ते ओमकार शेठ पायगुडे चाललेत आता. आमच्या आद्या आणि आम्ही इथं बसलोय. चला
चिकलंय का?
चला, मम्मी आलेली आहे आणि आपण चाललोय परत. मम्मी, आता कुठं जायचं आपल्याला? होय होय, कुठं जायचंय?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी. बरं, चला.
अरे
द्या, कुठं आलो आपण? कोण आहे? हर्ष मामा आहे का? वू! अयो, कोण आहे? इकडं बघ, इकडं बघ.
काय आहे?
बैलगाडी जाशील फिरायला.
काय दिसलं की वरती.
हा?
काय? मोबाईल दाखल का?
मोबाईल म्हणल्या लगेच जाते हं?
नाही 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 नाही.
नाही, मोबाईल मोबाईल दे, तुझ्याकडे नाही येणार.
मोबाईल दे ना.
मोबाईल दे, तुझ्याकडे नाही येणार. गाडी इकडेच आहे, चला.
चला टाटा.
यू. चला तर आता मावशी इथं गेलतो, आता मामाच्या इथं जाऊ आपण. तर चला, 2च मिनिटात मामाच्या इथं. मामा केदार आहे, मामा इथं.
चप्पल बघ का?
माव पण लय चिकणी घाण झाली. चला.
चांगली हिंडत आहे, चालत आहे, पळत आहे, पळत आहे ते.
पहिल्यांदाच आली आपल्या घरी. प्रतीक दादा, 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 दादा.
सीताराडा.
आता आली घरी.
चला, पुढे मम्मी आले का? चला.
चला, माझा कसा बी माकडावानी काढा आपला आहे का नाही? नको बाबा, उगाच ये जरा, नको काढू तिकडे घे पाऊस.
भाग्या,
आता काय, आता काय सांगला खबर पावसात आली की होते.
बाय बाय. चला तर आता आपलं काम झालं मामाच्या इथलं, आता आपण चाललोय घरी. चलते. आद्या आपले झोपलेले आहे, डोक्या बाबा झोपलेला आहे. तर बघू पुढं.
आहे का थाळ बंद आहे का? काय आहे? स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे का कोक घ्यायचं?
तुला काय आवडत?
स्ट्रॉबेरी मिल्क कोणचे कोणचे मिल्कशेक आहेत? स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे त्याच्यात कॉम्बो मध्ये येते ना ते. हां.
चॉकलेट नाही का ते? ते आवडते.
तिकडं आपण त्या विंडोला पे केले, आता ह्या विंडोला डिलिव्हरी. आपण दिदीला बर्गर घेतोय, तर चला बघू.
आपल्याला आईस्क्रीम.
आपल्याला आईस्क्रीम आहे की आद्या झोपली, त्याचं काय आता?
ठीक आहे, आईस्क्रीम खायची का नाही?
नाही खायची, नाही उठायचं. बघू ना आता. दीदीचा बर्गर आलेला आहे.
तिथे तो बर्गर खाता होय.
फ्रेंच फ्राईस आहे, मी खातो. पुढचं पुढं.
दीदी बघा ना.
Okay okay. अरे सॉफ्ट शेक आलेला आहे.
दीदीचा आहे ते.
शेक इथं ठेव. दीदीचा शेक आहे, मला माहिती आहे. आपलं काय नाही बाबा.
ठेवू बर्गर.
इथं जागा आहे मम्मी.
आहे का ग्लास ठेवायचे?
ओके, आहे इथं जा. तसं नसतंय मम्मी, गप बस. अशा तऱ्हेने सॉफ्टी आपण गाडीमध्ये खाणार आहे. एक इकडं, एक मम्मीला, एक भैयाला, एक भैयाला.
आम्ही इथे असं.
चालू ठेव भैयाला. आणि चला, आपलं काम झालेलं आहे. आता आपण चालू चालू मध्ये खाऊ.
चला.
ओके, चला. मॅक कॅफे. आपण घरी आलेलो आहे आणि चलते हैं अभी, देखते हैं अभी कोण कोण है घर. बघू पुढचं नियोजन आपले. उठली उठली. अरे यो, इकडं बघ, इकडं बघ, कसं नाक टपक टपक टपक. हा, मम्मी बघ, मम्मी किती चॅप्टर आहे, काय पिते बघ.
नको बाय, तुझ्याकडेच राहू दे. माझ्याकडे 100 रुपये पण.
बघू शकता, आपण दोमाच्या मधल्या रोडने आलेलो आहे हायवेला. असा रोड खतरनाक रोड आहे, डेंजर, खड्डे न खुड्डे खुड्डे खड्डे, सगळे शेत, म्हणजे शेतातला रोड म्हणता येईल याला.
मागं कसं आता?
फिरलेली असला खतरनाक रोड आहे, चिखलात रोड, नाथखोडा
त्या दिवशी कशी फिरली होती? चिखलात रोड आहे, रोड मध्ये चिखल आहे.
चिखल यो.
गाडी.
बस आता आपण कार्यालयात आलेलो आहे. मला वाटतं आपण खूप दिवसातून लग्नाच्या टाइमला आलेलो आहे.
चला चला.
हे कल्लू काळ्या, हे दलिंदर माणसं आहे. हे फोन पाय वायला नाही, कुणा पाय कुणा पाय वायला गेला.
अरे बाबा, फोन बघ काय
आता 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 नंबर, आता नंबर चेक केला.
अरे फोन आलाय.
आता नंबर चेंज केला तू. आता नंबर चेंज केला. भाड्याला देवला मारला नाही मी. हम्म?
आण, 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 आण.
असं का झालंय बरं कधी?
अरे लग्न करायचं याला.
पोरगी आहे का नाही?
थोडी जोरात हाना बनवतो ना.
अजून जोरात नाही.
आज जोरात का?
चहा झाला का?
खूप दिवसांनी गणेश शेठ महाराज आपल्या बरोबर आहेत. गणेश शेठ, दर्शन झालेलं आहे तुमचं.
दर्शन झालंय.
आया आया हा कधी चालू आहे? 4 दिवस झाला आलेलो. आणि हे काळे बघू शकता, हे काळे बघ बाय. तर आपण चहा 50 रुपयाचे का? 50 रुपये घेतले होय.
बुधवारी घेतली, घेऊन दिली
कोणी येऊन दिली? चला बघू.
कोण पण
स्वतः मालक.
नील शेट त्या दिवशी आम्हाला कडं मारला डेंजर त्यांनी.
अरे गाडीत अवघड झालं. काय लागत आहे?
आपली कुठे आहे? आपली कुठे आहे? आपली कुठे?
भाई उकळ्या त्यात काय संबंध बोगद्यातलं पाणी?
अरे मोटर चालू आहे. पाय फुटलाय का?
मोटरचं पाणी सोडले का इकडं? चांगलीच करामत आहे. बोगदा झाला का मोकळा? अरे भाई कल्लू काली. चलो.
भैया, किधर जा रहे हो? किधर जा रहे हो? ओ नर्सरी में हो क्या? नर्सरी में हो? मतलब इधर क्या क्या होता है?
ए, ऑफिस में फटाका.
आज की वीडियो मिल गई डालने के लिए.
ये देखो चूहा, हमारे ऑफिस में चूहा घुस गया है.
चांगली आहे, दुसरी खराब आहे. ते काढून देऊन टाकू आपण, दुसरी खराब होती.
13,000 रुपये. चल जाऊ दे.
एक काढून परत काढून परत बसतो.
13,000 रुपये. अरे 1000 रुपये मी देतोय, 1000 रुपये मी देतो.
तुझ्या आईला ते काढू ओढून येणे. ते पकड त्याचा हात ओढून काढू आपण किडनी त्याची.
चल 10% आपलं युट्यूबचं जे येईल ना 10% तुला. चल 10% तुला.
चल तुला अर्धा अर्धा ओनर करतो मी कोल्ड फायरचा.
कोल्ड फायर ओनर मग दिवसाला कमीत कमी 5,000 रुपये येणार, ते वेगळं. शाहीदला तो हाताखाली. चल
नको नको.
ऐक की तुला पण किडनी आहे का नक्की तुला? कुठे कुठं कुठं
किती किती?
कुठं म्हणते ती? इथं म्हणते किडनी इथं हार्ट.
ए, हे पण किडनी.
कुठे आहे तुझी किडनी? कुठे आहे तुझी? कुठे आहे काळ्याची? कुठं?
तिथं तुझ्या बापाने केली काय? इथं हाट असतो, हाट असतो. टॉम घे बरोबर होती. ते येड्यात काढतो तुला किती
बर्गर आहे तिथं छाती ते.
कुठं असते सांग परत. हाट कुठं असतो?
हा?
आठ इथं.
तुमच्या आई घालायला त्याला व्हिडिओ चालला आपला ब्लॉक व्यवस्थित होऊ दे ना. हात कुठं असतो?
हा, इथं.
कुठं? किडनी कुठं असते? असते.
इथं.
आणि हात कुठं असतो?
मला
नीट सांग की कुठं असतो. तुला कुठं दगदग होतं जास्त?
मला इथं होतं.
दुसरीकडे खाली नाही होत असं चुन चुन असं तू कुठं होतं?
आगा कुठून निघते?
इथं आहे, हो इथं.
नाही, इथं असं धक धक होतं.
हा? आणि हात कुठं असतो मग?
हात मला
दगदग करते तर खाली असतो. मग कुठं झाला? कुठं असतं मग? तिथं दग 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 करते तर खाली हात असतो. कुठं हात असतो मग? तिथं असतो का?
तुम्ही म्हणले ना धक धक.
दगदग करते तर खाली असतो का?
तुझी टंग
कुठं खाली?
खाली असतो.
कुठे आहे?
खाली कुठं?
खाली असतो म्हणजे कुठं असतो सांग.
कळालं मला.
कुठं असतो हात?
बस.
हा, कुठे?
आता माहित आहे की तुम्हाला पण माहित आहे.
सांग की नीट कुठं असतो?
तो हेड कुठे आहे पण?
हा, इथं.
डोकं कुठे येतो? डोकं, मेंदू,
इथं
बारका मेंदू, बारका मेंदू
इथं खाली.
कुठं?
इथं खाली असतो, इथं खाली असतो म्हणते ना काय काय.
अरे याला खाली असतो, खाली असतो का? सांग कुठं असतो? खाली असतो का?
हा.
इथं असतो ना मेंदू?
उसका आवाज पूरा बंद कर.
हार्ट इथं आहे ना?
हा.
इथं हार्ट आहे.
टंग कुठे आहे टंग?
तुझी आई घाल, तू जा आपला बाहेर. तू इंग्लिश काहीतरी बकवास मारतो.
जीप कुठे त्याला विचार रे.
नाही, जीप कुठं तुझी? आणि बारकी जीप कुठे? मी मायक्रो जीप.
Micro micro.
आतमध्ये नसते कधी आया करतो तू बोलतो आया. बरं जाऊ दे, मला तू सांग की तुझा हात कुठं असतो, तुझ्या हाताने दाखव.
हात मलाच माहित नाही.
मी कसं दाखवलं कुठं असतो तसं तू दाखव कुठं असतो.
मलाच माहित नाही.
अरे पण मी तुला दाखवलं ना आता कुठं असतो.
मला आलंच नाही.
बरं जाऊ दे, किडनी कुठं असते परत दाखव.
ए दाखव की.
इथं.
आणि हार्ट,
यो इथं.
हा.
हार्ट, लिव्हर कुठं असतो?
दाखव की.
लिव्हर, लिव्हर.
अरे
लिव्हर मध्ये काळच ना.
हा हा
हा, यो इथं.
इथं.
हा,
इथं असतं.
इथं इथं. अरे इथं.
तू थांब रे सोन्या.
बाहेर चल जा.
अरे मला हार्ट दाखव कुठं असतो.
हात मला माहित नाही ना.
एवढूसाच असतो, एवढा मोठा असतो, मोकळ्या जागेत असतो मोठा.
बरं हृदय, हृदय कुठं असतं? हृदय कुठं असतं?
इथं असतं मन कुठं असतं? इथं असतं.
कुठं? इथं.
हा तुझं आहे ना?
आणि
हा.
हा, किडनी कुठं?
किडनी कुठं असती?
मला माहित नाही.
आता दाखवले ना किडनी. हार्ट. हा
ठीक से दिखा. नाही नाही, हसू नका. ठीक से दिखा, ठीक से दिखा, ठीक से बैठ.
हार्ट किधर है? किडनी, लिवर.
फिर बरं बाहर क्या है
सुन, तेरा छोटा दिमाग किधर है? इधर.
और बड़ा दिमाग?
बड़ा दिमाग किधर है? हाँ
पीछे.
पीछे मतलब किधर हाथ लगा के देखा, वीडियो चल रहा है उधर.
दिमाग इधर नहीं होता है.
फिर किधर होता है?
किधर है?
छोटा दिमाग होता नहीं है.
बराबर दिमाग ही नहीं है इसको.
तेरे को दिमाग ही नहीं है ना?
है, दिमाग इधर है.
तो छोटा दिमाग किधर है?
छोटा दिमाग होता नहीं है, ऐसा आदमी है वो.
बराबर, तू ही है सबसे ग्रेट, पाटा ग्रेट. सुन, तेरे को तेरा ऐसा है क्या, ऐसा है? तू मेरे काम काम पे आते हो, इंटरव्यू लेना पड़ता है पहले मेरे को. डॉक्टर बोले कि किधर है तेरा, किधर है, किधर है, क्या है, तो बताना आना चाहिए तुमको. इंटरव्यू लेता हूँ मैं, समझा क्या? फिर काम को रखता है. चलो ना, बाहर निकल, चलो सब. इंटरव्यू लेना पड़ता है मेरे आदमी, मेरे आदरा.
नहीं, ये आदमी
इधर आना.
अरे, चार्ज नहीं.
अरे, होता है वो चार्ज. तू इधर बैठ, इधर बैठ.
मोबाइल पीछे से लेके चलते, चार्ज में टूटते.
इंग्लिश नहीं, सामने नहीं, इधर वीडियो में दिखना होता है.
ए, शांत बसा, इंटरव्ह्यू चाललेला आहे.
ए, ए, सुन ना.
ए, थांबा.
सुन ना, तेरा हार्ट किधर है?
मेरा हार्ट इधर.
और लिवर?
लीवर इधर.
लिवर उधर है. और वो तेरा किडनी किधर है?
किडनी इधर.
कितना किडनी रहता है?
किडनी दो रहती.
हाँ, किधर किधर रहती?
दोनों इधर रहती.
और तेरा छोटा दिमाग किधर है?
मेरा नहीं है.
दो दो दिमाग.
नीचे किधर?
पीछे.
और किधर से निकलता है बाहर? अपने बनता किधर है वो?
त्रास झाला का?
इधर बन के कैसे निकलता है बाहर?
अरे, तुम बैठ के दिखा, नली है उसकी, नली.
बैठ के दिखा, बैठ के दिखा.
हक्के दिखा.
सुना, तेरे को कितना टंग है? ए, तेरे को ये कितना है, वो क्या बोलते हैं उसको, चेस्ट कितना है तेरे को?
वजन?
हाँ.
सही बताओ ना.
चेस्ट, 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 वही ना, वही हो गया ना फिर.
चेस्ट मतलब?
वही वही.
वजन.
हाँ, वजन.
वजन मेरा 55, 57.
हाँ ना, बस इतने हो गया. अच्छा.
बेच बेच नहीं दिया, तोड़ के भेज दिया.
तोड़ के बेच दिया.
हॉस्पिटल नेलं पाहिजे ना.
हॉस्पिटलमध्ये त्यांना प्रत्येक पार्ट नाव लिहून दिला पाहिजे.
होय, यांना हॉस्पिटलमध्ये का पहिले ठेवले हो?
पाय काप म्हणलं, दुसरं काहीतरी काप.
क्या खाना खा.
होय राहुल, याला छोटा दिमाग काढ म्हणले, कोणता दिमाग काढ?
तो अभी आपण आहे क्रेविंग्स कॅट this.
कुठे सायल्या पण येतोय ना? थांब ना, थांबलोय. हा, सायल्या पण येतोय. बस की इकडे बसू मग. अबे आम्ही क्रेविंग्स आहे.
हा, स्टोरीमध्ये
स्टोरीलाच मागची स्टोरी पुढच्या दिसते.
बोलत.
हा, भाऊजी मध्ये आधी जास्त स्टोरी.
काय टाकलं माहितीये का? हॅपी अॅनिव्हर्सरी वहिनी आणि दाजी.
अबे अपना पास्ता पास्ता खाएंगे हम. दे दे प्लेट दे. ए, बाय घे चल. पास्ता खलास. आता काय ना रे, पिझ्झा आपला ना.
ते नको टाकू खायचं काही, मला नाही आवडत असलं बांगडा.
पास्ता छान होता. पिझ्झा पनीर चिल्ली पिझ्झा आहे.
पैसे नाही ना जास्त.
बघ की खाऊन आता कसं आहे, पाहिजे काय. पोटभर खाल्लेलं आहे आपण आणि आता झालेलं आहे. क्रेविंग्समध्ये आपण पिझ्झा वगैरे पास्ता वगैरे खाल्लाय. झालं, ब्लॉग इथं संपला. Tata, bye bye, good night.
भेटू.